नमस्कार, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. लातूरमध्ये बार्शी रोड निक्की हॉटेलच्या बॅकसाईडला four B H K row house bungalow विक्रीस घेऊन आला, तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. समोरील हा four B H K bungalow आहे, त्यातील मधला एक बंगलो विक्रीस आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. चला तर आपण हा प्रॉपर्टी जवळ आला मित्रांनो पाहू शकता. सुंदर असा फोर बी एच के तीस फुटाचा रोड आहे, उत्तर दिशा आहे, सुंदर असा बंगलो आहे, पाहू शकता. सुंदर असा हॉल तुम्ही पाहू शकता. समोरील हॉल आहे. हॉलमध्ये P O P fur P O P वगैरे पाहू शकता. सुंदर असे पी ओ पी करण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी या साईडला बेडरूम आहे, बेडरूम पाहू शकता. हा सुंदर असा बेडरूम आहे. असे four B H K row bungalow विक्रीस घेऊन मित्रांनो पाहू शकता. अगदी तीस फुटाचा रोड, सातपाणी एन एस जंक्शन लेट, शंभर टक्के एस बी आय लोन होऊ शकतो मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे four B H K row bungalow आहे. First two B H K, second two B H K असे फोर बी एच के आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता मित्रांनो. मित्रांनो, हा समोरील किचन तुम्ही पाहू शकता. सुंदर असं किचन करण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. फुल व्हेंटिलेशन असला four B H K bungalow विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर या संपर्क या कॉल या एस एम एस करू शकता मित्रांनो.